anganwadi सेविकांनी केले रास्ता रोको आंदोलन. वेतनवाढ, ग्रॅच्युटीसह विविध मागण्यांसाठी 40 दिवसांपासून करताहेत काम बंद आंदोलन. विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचे 4 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. गत महिनाभरात मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी विविध आंदोलन त्यांनी केले असून आजही बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केले आहे. तर राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात यावी, ग्रॅच्युटी द्यावी, ऑनलाईन कामे करण्यासाठी मोबाईल उपलब्ध व्हावा यासह विविध मागण्या घेऊन जयस्तंभ चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
आमची आज जो चक्काजाम केला याच्यामध्ये आमची मुख्य मागणी अशी आहे की आमचं वेतन वाढ झाली पाहिजे काही ना काही, आणि बाकीचे मुद्दे त्यांनी क्लिअर केले, देतो म्हणून राहिले तिन्ही मुद्दे, परंतु वेतन वाढवर अडलेला आहे आणि वेतन वाढची आम्हाला लेखी पाहिजे, त्यामुळे आम्ही संपावर गेलेलो आहे. 48 दिवस झाले संप चालू आहे.
हा, मी सुरेखा तळेकर, जिल्हा सचिव बोलते. आमच्या अंगणवाडीचा 45 दिवसापासून जो संप चालू आहे त्याच्यामध्ये 4 मागण्या महत्वाच्या होत्या, तर त्यांनी 1-2 निकाली काढलेले आहेत असं म्हणतात, परंतु लेखी पत्र कुठल्याही प्रकारचं दिलं नाही आणि शासन निर्णय घेऊन नाही राहिलं, लेखी देऊन नाही राहिलं. म्हणून आज आम्ही बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं जयस्तंभ चौकामध्ये आम्ही आपला चक्काजाम केलेला आहे आणि सरकारने जर याची नोंद लवकरात लवकर जर नाही घेतली, याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडल्या जाईल.